हे पहा, हे अशा पद्धतीने बरोबर नाही आहे. तुम्हाला अठरा वीस मिनिटं बोलून त्याच्यानंतर तुम्ही गोंधळ घालताय सभागृहामध्ये. अहो, आशा पल्लवीत झाल्या, पण तुमच्या आशांच्यामुळे सगळ्या सभागृहावरती बोळा फिरायची वेळ आली ना. आता खूप झालं. हे पहा, मी आता याच्यावर दप भरपूर चर्चा झालेली आहे, अठरा मिनिटं चर्चा झालेली आहे आणि अनेक जणांनी भावना लक्षात घेऊन सुद्धा नाही नाही असं आहे, नवीन मुद्दा काहीच येत नाही आहे. काय बरोबर नाही आहे, काय बरोबर नाही आहे मला कळू दे जरा. तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या प्रकारनी तुम्ही अतिशय नाही नाही मी आता पुढची लक्षवेधी पुकारते. लक्षवेधी क्रमांक आठ हेमंत पाटील. लक्षवेधी क्रमांक आठ हेमंत पाटील. हे पण तुम्हाला नाही नाही पवित्र पोर्टलसाठी तुम्हाला बरोबर तुम्ही अठरा मिनिटं प्रश्न विचारले, परत तेच तेच काय? अरे असं काय तुम्ही करता? सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने बरोबर नाही आहे. तुम्हाला अठरा वीस मिनिटं बोलून त्याच्यानंतर तुम्ही गोंधळ घालताय सभागृहामध्ये आणि धोरणात्मक निर्णय सरकारचा दिसतोय. लक्षवेधी क्रमांक आठ हेमंत पाटील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आठ घ्या. नाही नाही तुम्ही प्लीज, तुम्हाला बोलायला दिलं, भरपूर बोलायला दिलं, असं नाही.
लक्ष लक्षवेधी क्रमांक आठ.
वितरित केल्याप्रमाणे.
अहो काळे, काय चाललंय काय? नाही नाही काळे, असं बरोबर नाही. मी तुम्हाला भरपूर बोलायला दिलं तरी तुम्ही असं करताय आणि तो धोरणात्मक हे पण चला, हे पहा, तुम्हाला किती वेळ बोलायला दिलं मी. हा सगळे, अहो प्रत्येकाला दिलं पाहिजे असं शक्य नाही आहे. ऑलरेडी पाच जण बोलले ना. अहो परब साहेब, परब साहेब पाच जण बोलले वीस मिनिटं. नाही नाही काय एक तर प्रश्न नाही ना, अजून चार जणांना बोलायचंय. किती तेच तेच उत्तर येते. धोरणात्मक त्यांचा प्रश्न आहे सरकारचा, तुम्ही समजून घ्या ना. फार तर बैठक एखादी बोलवा तुम्ही. एक मिनिट हेमंत, हेमंतजी काय बोलतायत बघा, मंत्री महोदय.
उरलेला
थांब, ते मंत्री पण बोलतायत. अहो
त्यांची मोठी सेवा झालेली आहे, पाठ्यपुस्तक महामंडळावर त्यांनी काम केलेलं आहे. मला असं वाटतं तुम्ही जर त्यांना बोलू देत नसाल तर हे चुकीचं आहे.
नाही, असं आहे, किरण सरनाईकांनी हात वर केलेला आहे, त्या चव्हाणांना बोलायचं आहे, त्याच्यानंतर ज्ञानेश्वर म्हात्र्यांना बोलायचं आहे, अडबाल्यांना बोलायचं आहे आणि आधी पाच सदस्य बोललेले आहेत. तुम्हीच गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये वारंवार काय सांगता की लक्षवेधी वीस मिनिटाच्या वर जाऊ देऊ नका, काही वीस मिनिटं होऊन. अहो आशा पल्लवीत झाल्या, पण तुमच्या आशांच्यामुळे सगळ्या सभागृहावरती बोळा फिरायची वेळ आली ना. हां, आशा पल्लवीतून नाही नाही पण अहो मुद्दा असा आहे परब साहेब की ते उत- किती उत्तर पुढे जातच नाहीये. सरकारचा जो निर्णय तो ठाम आहे. अशा वेळेला तेच तेच विचारत बसायचं, काय करायचं? मग बैठक, भोईर साहेब, सन्माननीय मंत्री महोदय, सगळ्यांची बैठक बोलवा आणि ऐकून घ्या.